आपल्या संसारातील दुःखाचा नाश कशाने होऊ शकतो याचं आणखी एक उदाहरण देवानी अध्याय नंबर 12 ओवी नंबर 474मध्ये सांगत आहेत. देव म्हणतायत, करितां सत्यव्रतग्रहण पाप स्वये जाये पळोन तेवी करिता गुरुभजन भव निर्दळन स्वये होय. म्हणजे जसं सत्याचं आचरण करू लागलो की पाप आपणहून पळून जाते. बघा, जिथं सत्य आहे तिथं पाप नाही, म्हणून पापाचा शुभारंभच असत्याने होत असतो. म्हणून खोटं बोलणं हे सर्वात मोठं पाप आहे. या जगामध्ये जितकेही प्रॉब्लेम्स असतील त्या सगळ्यांच्या मुळाशी जर गेलं तर कोणीतरी खोटं बोलतोय, त्याच्यामुळेच हे सगळे प्रॉब्लेम तयार होत असतात. म्हणून सत्य आचरण हे सगळ्यात प्रथम धर्म प्रत्येकाचा आहे. आणि देव म्हणतात की सत्याने जो आचरण करतो तिथं पाप टिकत नाही. त्याचप्रमाणे या संसारातील जे दुःख आहे त्या दुःखाचा नाश करायचा असेल तर सद्गुरूंचं भजन करा, असं देव या ठिकाणी सांगत आहेत की गुरुभजन केले असता भवनिर्दळन म्हणजेच संसाराच्या दुःखाचा नाश होऊन जातो. म्हणून या संसारातील सर्व प्राणीमात्रांना खरंच जर सुखी व्हायचं असेल, चिरंतन सुखाला प्राप्त करायचं असेल तर त्यांनी सद्गुरू केला पाहिजे. मनुष्य जन्माला येऊन सद्गुरू नक्की करावा आणि सद्गुरूंना प्राप्त केल्यानंतर सद्गुरूंच्या आज्ञेचं फक्त पालन करावं, त्यांचं भजन करावं. ॲटोमॅटिक भगवंत तुम्हाला जवळ घेतो आणि तुमच्या संसाराच्या सर्व दुःखांचा नाश करतो. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण गुरुभजनाचा महिमा या ओवीमध्ये सांगत आहेत. सर्वांनी सद्गुरूंचं भजन नेहमी करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करावा, जेणेकरून आपण सुखी होऊ.